नमो बुद्धाय. नमस्कार. जय भीम, जय भीम. मी बाळासाहेब थोरात Maitreya Sanghाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. आपण उद्याचा म्हणजे आजचाच खऱ्या अर्थाने 6 डिसेंबर हा दिवस आपल्यासाठी अतिशय गंभीर आहे. आपल्या आयुष्यामध्ये जेव्हा जेव्हा हा दिवस येतो त्या दिवशी आपण या बाबतीत किमान गांभीर्य आपल्याजवळ असायला पाहिजे. सर्वांमध्ये ते असतंच असं नाही, फार काही ठिकाणी विचित्र असं वागणूक दिसते लोकांची. ती काही जत्रा वगैरे आहे किंवा जत्रेचं स्वरूप आणता येईल अशा पद्धतीने काही लोकांचा प्रयत्न असतो असं दिसून येतं. तर तसं होता कामा नये. हा दिवस गंभीर आहे अशासाठी की या दिवशी बाबासाहेबांचं महाप्रयाण महानिर्वाण झालेलं आहे. आपल्याला माहीत आहे की आपण संपूर्ण देश झोपलेला होता. जवळपास अख्ख्या देशाचं नव्हे जगाचं तसं कल्याण करणारा महामानव अर्ध्या रात्री निघून जातो आपल्यातून, ही काही सामान्य गोष्ट नाही. त्यांच्या जवळचं रक्ताचं किंवा ज्यांचं कल्याण केलं असं कोणतीही व्यक्ती त्यांच्या जवळपास नव्हती. त्यांच्या पत्नीला सुद्धा ते दुसऱ्या दिवशी कळलं. आपल्याला या बाबतीत थोडंसं गांभीर्य असायला पाहिजे. अशा पद्धतीने बाबासाहेबांचं जाणं हे अत्यंत दुःखदायक आहे आपल्यासाठी. आणि म्हणून या दिवशी आपण चैत्यभूमीवर किंवा अन्यत्र जिथे कुठे असो तर त्या दिवसाला आपण तसंच स्वरूप दिलं पाहिजे. बऱ्याचशा सुधारणा दिसतात, पण काही बाबतीत अजूनही माणसं काही ठिकाणी बेशिस्त वागताना वगैरे दिसतात. <clears throat> आणि म्हणून Maitreya Sanghाच्या माध्यमातून आम्ही हा दिवस उपोसथ धारण करण्यासाठी योग्य दिवस आहे असं जाहीर केलेलं आहे. आपण नेहमी पौर्णिमा, अमावस्या वगैरे अष्टमी असे उपोसथ धारण करतो, पण 6 डिसेंबरला उपोसथ धारण करून आपण अष्टशिलामध्ये प्रतिष्ठापित होणं आवश्यक आहे.
या उपोसथाची वेळ आपल्या पद्धतीने निश्चित करावी. म्हणजे जसं की 12च्या दुपारी 12पर्यंत किंवा 12च्या आधी जेवण घेणं आणि त्यानंतर दुसऱ्या दिवसापर्यंत अन्न ग्रहण न करणं, असा एक साधारणपणे स्वतःसाठी नियम करून घ्या प्रत्येक व्यक्तीने, तरच त्या दिवसाचं खरोखर गांभीर्य आहे असं दिसेल. त्याच्यामध्ये नच्च गीतवादित असंही शील आहे, अब्रह्मचर्या वेरमणी असंही शील आहे, एरवी पंचशील आहेच, उच्चसेना महासेना आहे. ही जी काही 8 शील आहेत त्या 8 शिलांचा या दिवशी कसोशीने आपण पालन करावं. संफप्पलापा वेरमणी, जी काही अनावश्यक आपण बडबड करतो, ज्या बडबडीचा काहीच उपयोग नसतो, अशी बडबडसुद्धा या दिवशी होता कामा नये. मुसावादामध्ये ते आहे सगळं. तर अशा पद्धतीने अष्टशीलाचा व्यवस्थित अभ्यास करून जाणकारांनी याचा व्यवस्थित प्रचार करावा आणि 6 डिसेंबरला हे अष्टशील उपोसथ आपण पाळलं पाहिजे. बाकीच्या गोष्टी ज्या शिस्तीच्या आहेत त्यातला एक दुसरा भाग असा की भोजन वगैरे जे काही दान केलं जातं, आम्ही अनेकदा आव्हान केलं आहे की सर्व संस्थांनी एकत्रित येऊन या भोजनाचं नियोजन करावं, पण तसं काही होत नाही. वेगवेगळे भोजनाचे स्टॉल्स असतात आणि त्यामुळे अन्नाचा एक खूप मोठा गोंधळ तिथे दिसून येतो. तर त्याचं व्यवस्थापन आस्ते आस्ते सुधारण्यासाठी लोकांनी सहकार्य केलं पाहिजे. अन्न कुठे सांडता कामा नये, वाया जाता कामा नये. खाली जमिनीवर अन्न पडलं तर येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना त्याचा त्रास होतो आणि ते वेळेवर उचललं जाईलच असं नाही, म्हणून ती काळजी प्रत्येकाने घेतली पाहिजे. असो, तर उपोसथ धारण करणं हा अतिशय महत्त्वाचा विषय Maitreya Sanghाच्या माध्यमातून आम्ही मांडलेला आहे. तर 6 डिसेंबरला आपण या दिवशी उपोसथ धारण करावे. नमो बुद्धाय. जय भीम.